तारीख 12 आणि 15 मार्च दोन महत्त्वाचे दिवस. या दोन्ही दिवशी पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यांच्या सीमेवर असणारं दाणेवाडी हे गाव प्रचंड हादरलं होतं. कारण ठरलेलं मृतदेहाचे तुकडे. याच गावातल्या 19 वर्षांच्या तरुणाचे 12 तारखेला जे तुकडे सापडले त्यात फक्त धड होतं, ज्याला फक्त एकच पाय होता, ना हात आणि ना शिर. त्यानंतर 15 मार्चला आणखी एक पोतं सापडलं, त्यात शिर होतं, हात होते आणि एक पाय सुद्धा. हे सगळे अवयव कापून वेगवेगळ्या विहिरीत टाकून देण्यात आले होते. पाणी भरलेल्या अवस्थेत ते सापडले, ज्यावरून मृतदेहाची ओळख पटवणं सुद्धा कठीण होतं. पण या तरुणाच्या नातेवाईकांनी त्याच्या कानातल्या बाळीवरून त्याला ओळखलं. त्याचं नाव माऊली गव्हाणे. त्याच दाणेवाडीमधला 19 वर्षांचा उमदा मुलगा. माऊलीच्या मृतदेहाची ओळख पटल्यानंतर पोलिसांनी त्याच्या मारेकऱ्यांना अटक केली आणि सोबतच माऊलीच्या हत्येचं कारण सुद्धा समोर आलं. माऊलीला त्याच गावातल्या सागर गव्हाणे आणि एका अल्पवयीन मुलानं संपवलं होतं. धक्कादायक होतं हत्येचं कारण. माऊलीला या आरोपींच्या समलैंगिक संबंधांबद्दल माहिती झाली होती. त्यामुळं माऊली आपल्या संबंधांची माहिती लोकांना देईल याची भीती आरोपींना वाटली. त्यांनी माऊलीला भेटायला बोलवलं, त्याचा गळा आवळून खून केला आणि त्यानंतर इलेक्ट्रिक कटरचा वापर करत त्याचे अवयव शरीरापासून वेगळे सुद्धा केले. पण हे सगळं रागातून घडलं होतं का? तर नाही, सगळं घडलेलं प्लॅन करून, कट रचून. हा कट नेमका कसा रचण्यात आला, माऊलीच्या मारेकऱ्यांना पोलिसांनी कसं पकडलं, त्यांना कुठली चूक महागात पडली, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय, तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघू माऊली गव्हाणेसोबत नेमकं काय घडलं. माऊली सतीश गव्हाणे हा 12वीचा विद्यार्थी. पुणे जिल्ह्यातल्या सिटी बोरा कॉलेजमध्ये तो शिकत होता. त्याची परीक्षा सुरू होती. 6 मार्चला त्यानं आईसोबत छावा पिक्चर पाहिला. त्यानंतर तो मित्रांनी बोलवलंय, लगेच येतो असं सांगून घरातून निघाला. त्यानंतर परत आलाच नाही. त्यानंतर त्याच्या घरच्यांनी त्याचा सगळीकडे शोध घेतला, मात्र कुठेही त्याचा शोध लागला नाही. 9 मार्चला या कुटुंबियांनी शिरूर पोलीस ठाण्यात माऊली बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर 12 मार्चला दाणेवाडी गावातल्या एका विहिरीत शिर, हात आणि पाय नसलेलं पुरुषाचं धड आढळून आलं. त्यातच ते धड सडल्यानं त्याची ओळख पटवणं कठीण झालं होतं. त्यानंतर 15 मार्चला शेजारच्याच दुसऱ्या विहिरीत डोकं, हात आणि पाय आढळून आले. त्यानंतर हा मृतदेह माऊली गव्हाणेचाच असल्याचं स्पष्ट झालं. माऊलीच्या आईनं त्याच्या डाव्या कानातल्या बाळीवरून तो मृतदेह आपल्या बेपत्ता मुलाचाच असल्याचं सांगितलं. वारकरी संप्रदायाशी जोडलेल्या कुटुंबातल्या माऊलीच्या गळ्यात तुळशीची माळ होती. त्याचा स्वभाव सुद्धा प्रचंड शांत होता. पण माऊलीच्या डोकं, हात आणि पाय कापून क्रूरपणे केलेल्या हत्येमागे नेमकं काय कारण असावं याचा उलगडा गावकऱ्यांना होत नव्हता. नागरिकांनी माऊलीच्या हत्येचा तातडीनं तपास करावा अशी आक्रमक मागणी पोलिसांकडे केली. केसचं गांभीर्य पाहून हा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला होता. माऊलीच्या मृतदेहाचे तुकडे सापडले तेव्हा ते विहिरीमधून बाहेर काढताना गावकरीही मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि माऊलीचे मित्रसुद्धा.
सोमवारी 17 मार्चला सकाळी 11च्या सुमारास माऊलीवर दाणेवाडी गावातच अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी गावात तणावाचं वातावरण होतं. दरम्यान माऊलीचा फोन गायब असल्यानं आणि परिसरातील CCTV मधून काहीच ठोस माहिती सापडत नसल्यानं या प्रकरणाचा तपास करणं पोलिसांपुढचं मोठं आव्हान होतं. मात्र पोलिसांनी एक एक कडी जोडत आरोपींना डिटेक्ट केलं, त्यांच्याकडे चौकशी केली आणि त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. ज्या पद्धतीनं माऊलीचा खून करण्यात आला होता त्यावरून परिसरात अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. पोलिसांनी मात्र आरोपी हे गावातले आणि माऊलीच्या ओळखीचेच असतील असा तर्क लावला होता. तसंच माऊलीचा खून हा प्री प्लॅनिंगनं केल्याचाही संशय पोलिसांना होता. त्या दृष्टीनं त्यांनी तपास सुरू केला. पोलिसांचा अंदाज खरा ठरला. माऊलीचा फोन सापडला नसला तरी पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करणाऱ्या टीमची मदत घेतली. खबऱ्यांच्या मदतीनेही पोलिसांच्या तपासाला गती मिळाली. त्यामुळे मृतदेह सापडल्यानंतर काही तासातच आरोपी डिटेक्ट झाले. त्यात होता माऊलीचा 20 वर्षीय मित्र सागर गव्हाणे आणि एक अल्पवयीन मुलगा त्याच गावातला. पण पोलीस या दोघांपर्यंत पोहोचले कसे? तर पोलिसांनी माऊलीच्या मोबाईलचं शेवटचं लोकेशन काढलं, ते दाणेवाडी गावातच होतं. पण ज्या रात्री माऊली गायब झाला त्या रात्री या लोकेशनवर एकूण 3 मोबाईल फोन ॲक्टिव्ह होते. या तिन्ही फोनमध्ये 2 गोष्टी सारख्या होत्या. तिन्ही मोबाईल एकाच वेळी एकाच ठिकाणी होते आणि हे तिन्ही मोबाईल एकाच वेळी स्विच ऑफ झाले होते. याच क्लूवरून पोलीस सागर गव्हाणे आणि त्याच्या साथीदारापर्यंत पोहोचले आणि त्यांनी दिलेल्या कबुलीनंतर खुनाचं कोडं उलगडलं. पण आधी गळा आवळून खून आणि नंतर इलेक्ट्रिक कटरचा वापर करून मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानं हे सगळं रागाच्या भरात घडल्याची चर्चा सुरू झाली. त्यात हे दोन आरोपी माऊलीचा शोध घेताना लोकांच्या सोबत होते. त्याच्या मृतदेहाचे तुकडे जेव्हा विहिरीतून बाहेर काढले तेव्हाही हे तिथेच होते. त्यामुळं यांनी रागाच्या भरात हे सगळं केलं असावं असं बोललं जाऊ लागलं. पण वस्तुस्थिती मात्र वेगळी होती. जे घडलं होतं ते भीतीमधून घडलं होतं आणि हे घडलं होतं 1.5 महिने आधीच शिजलेल्या कटातून. आरोपींचे गेल्या काही महिन्यांपासून समलैंगिक संबंध होते, पण 1.5 महिन्यांपूर्वी याबद्दल माऊलीला समजलं. आता ही गोष्ट माऊलीमुळे सगळ्यांनाच समजेल अशी भीती आरोपींना वाटली आणि त्यांनी 1.5 महिन्याआधीच ठरवलं माऊलीला संपवायचं. कसं संपवायचं, काय करायचं याबद्दल त्यांनी प्लॅन सुद्धा केला होता. पण त्यांना हा प्लॅन प्रत्यक्षात आणता आला 6 मार्चला. mauli gavhane aropi सागर गव्हाणे आणि अल्पवयीन मुलगा हे तिघं चांगले मित्र होते. पण माऊलीला त्यांच्यातल्या समलैंगिक संबंधांची माहिती झाल्यापासून हे दोघंही दडपणाखाली होते. त्यातून त्यांनी 6 मार्चला माऊलीला व्हॉट्सॲप कॉल केला आणि म्हणाले, आज भेटूयात. माऊली त्या दिवशी आईसोबत छावा पिक्चर बघत होता, पण या मित्रांनी भेटू आणि लुडो खेळू असं माऊलीला सांगितलं. मित्र भेटायला बोलवत आहेत म्हणून माऊलीनं रात्री 11:30 वाजता भेटायला होकार दिला. आईसोबत पिक्चर पाहिल्यानंतर माऊली आपल्या मित्रांना भेटायला गेला. आरोपींनी आपल्या मोबाईलचा टॉर्च लावत माऊलीला सिग्नल दिला आणि भेटायला बोलवलं. तिथे त्यांचा वाद झाला. त्यातून दोन्ही आरोपींनी माऊलीचा गळा आवळून त्याला ठार केलं.
खून केल्यानंतर आरोपींनी इलेक्ट्रिक कटरच्या मदतीनं मृतदेहाचे हात, पाय, धड आणि डोकं वेगवेगळं केलं. ते दोन्ही वेगवेगळ्या पोत्यात भरलं, त्यात दगडही टाकले आणि दाणेवाडीच्या हद्दीतील घोड नदीच्या काठावरच्या दोन वेगवेगळ्या विहिरीत मृतदेहाचे अवयव टाकून दिले. त्यातून त्यांनी खुनाचे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. मात्र 12 मार्चला धड विहिरीत तरंगायला लागलं. त्यानंतर त्या विहिरीसह जवळच्या विहिरीतून पाणी उपसा केला आणि इतर अवयव सापडले. ज्यावेळी मृतदेहाचे अवयव विहिरीतून बाहेर काढण्यात आले त्यावेळी हे दोन्ही आरोपी तिथे उपस्थित होते. आपण माऊलीचे मित्र आहोत, त्यामुळे आपल्यावर कुणाचा संशय येणार नाही. आपण ज्या पद्धतीनं मृतदेहाची विल्हेवाट लावली आहे ती कधीच समोर येणार नाही असा विश्वास त्यांना होता. पण पोलिसांनी योग्य दिशेनं तपास केला, योग्य डॉट जोडले आणि हे आरोपी सापडले. आरोपी सागर गव्हाणेला सोमवारी न्यायालयात हजर केलं होतं. त्यावेळी त्याला 24 मार्चपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. या तपासात तो आणखी काय माहिती देणार, त्याला यात आणखी कोणी मदत केली होती का, याची माहितीही आता समोर येईल. पण आपल्या मुलाची काहीच चूक नसताना त्याची हत्या रागाच्या भरात नाही तर तब्बल 1.5 महिना प्लॅनिंग करून त्याच्याच गावातल्या त्याच्याच मित्रांनी केल्याचं समोर आल्यानंतर माऊलीच्या कुटुंबानं आरोपी सागर गव्हाणेच्या दारात माऊलीच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचं ठरवलं होतं. तर अल्पवयीन आरोपीच्या दारात दशक्रिया विधी करणार असंही ठरवलेलं. पण पोलिसांच्या मध्यस्थीनं हा तणाव निवळला. त्याच्या कुटुंबियांनी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा आणि आरोपींना फाशी व्हावी अशी मागणी केली आहे. आता तपासात आणखी काय माहिती पुढे येईल याकडे लक्ष असेलच, पण तोवर लक्षात राहील काहीही चूक नसताना जीव गमावलेल्या आणि जीव गमावल्यानंतरही हाल सोसणाऱ्या माऊली गव्हाणेच्या कुटुंबियांचा आक्रोश.